नमस्कार मित्रांनो, नरखेड शहरातील तहसील ऑफिसजवळ असलेले आधार सेंटर गेल्या दिवाळीपासून काही कारणास्तव बंद आहे आणि या ठिकाणी येणारे जे नागरिक आहे त्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. कारण की जे लहान मुलं आहे, ज्यांचा जस्ट जन्म झाला, ज्यांचं लग्न झालं आणि शाळेचे विद्यार्थी, त्यांना दररोज आधार कार्ड अपडेट करण्यासाठी या नरखेड शहरामध्ये यावं लागते. आणि जेव्हा ते विचारतात की आधार सेंटर हे बंद आहे आणि त्यांना निराश होऊन आपल्या घरी परतावं लागते. त्यांचे भरपूर कामं हे अडून पडले असतात. आणि आज आपण चर्चा करू या विषयावर की का बरं हे आधार सेंटर नरखेड शहरातील मुख्य ठिकाणी असलेलं बंद पडलेलं आहे, काय आहे याचं मागचं कारण, आज सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, नरखेड शहरातील हेच ते तहसील ऑफिसचे जे ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे पटवारी ऑफिस आहे या ठिकाणी ते आधार कार्ड सेंटर होतं आणि थोडा सरकारी कामामध्ये थोडा त्रास होत होता म्हणून त्यांना ते आधार कार्ड सेंटर हे हलवण्यात आलं आणि त्यांचं आधार सेंटर हे सध्या SP कॉलेजच्या समोर एक मंगेश बनकर यांचं ते शॉप आहे, ते आधार ऑपरेटर आहे. आपण त्यांच्याशी जाऊया आणि भेटूया की का बरं हे आधार सेंटर बंद झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दिवाळीपासून हे आधार सेंटर बंद आहे आणि विद्यार्थ्यांना, नागरिकांना, लहान मुलांना रोजच्या रोज आधार कार्ड अपडेट करावं लागतात आणि त्यांना किती त्रास होत आहे तुम्ही पाहू शकता. सरळ या दुकानाला ताला लागलेला आहे की का बरं हे दुकान आधार सेंटर हे बंद आहे. जवळपास नरखेडमध्ये 100 ते 200 नागरिक या ठिकाणी दररोज आधार कार्ड काढण्यासाठी येतात आणि तसे तर नरखेड शहरामध्ये 2 आधार सेंटर आहे आणि हे एक मुख्य आधार सेंटर असल्यामुळे एकाच दुकानावर सध्या गर्दी होत आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना खूप त्रास होत आहे. जवळपास 3 ते 4 तास त्यांना थांबावं लागत आहे आणि केव्हा हे आधार सेंटर सुरू होते याकडेच विद्यार्थ्यांचं थोडं लक्ष लागलेलं आहे. तहसील कार्यालयामध्ये जे आधार सेंटर लागलेले होतं त्याच आधार सेंटरचे हे ऑपरेटर आहे मंगेश भाऊ बनकर. आज हे आपल्याला संपूर्ण माहिती देतील का बरं ते आधार सेंटर दिवाळीपासून सध्या बंद या स्थितीत आहे. नमस्कार भाऊ, मला सांगा का बरं हे आधार सेंटर बंद झालं, याच्या मागचं मुख्य कारण काय?
याच्या मागचं मुख्य कारण सांगायचं म्हणजे आम्हाला जसं दिवाळीमध्ये UID कडून एक लिस्ट आली, त्याच्यामध्ये त्या लिस्टमध्ये काही नावं आले होते ऑपरेटरचे आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला ऑपरेटर चेंज करावं लागेल.
अच्छा,
तर त्यानंतर आम्ही नवीन ऑपरेटरसाठी अप्लिकेशन केली. नवीन ऑपरेटरसाठी अप्लिकेशन केली असता त्याच्यामध्ये मधात इलेक्शन आलं. इलेक्शन ड्युटी लागल्यामुळे ऑपरेटरची ID काही बनण्यात आली नाही आणि आम्ही महा ITच्या ऑफिसला आम्ही फोन करून विचारत असता त्यांनी सांगितले की 4 महिन्यापासून नवीन ऑपरेटर ID अजूनपर्यंत कोणाचीच बनलेली नाही. तर हे UID कडून जे प्रोसेस आहे हे लांब होत आहे, त्यामुळे ऑपरेटरची ID काही बनत नाही आहे. त्यामुळे आपलं आधार सेंटर हे गेले 2-3 महिन्यापासून थांबलेलं आहे, म्हणजे काम थांबलं आहे. त्याचा नागरिकांना खूप त्रास होतो. आम्ही वारंवार ऑफिसला फोन करून ऑफिसकडून माहिती घेत असतो, पण ऑफिसचं म्हणणं आहे की हे UIDचं काम आहे, हे head office Delhi arrow office through आमच्याकडे हे ID म्हणून येते आणि ते अजूनपर्यंत ऑपरेटर आमचा रजिस्टर्ड झाला नाही आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते आम्ही लॉग इन घेऊन ते काम करू शकत नाही आहे आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे.
तरी पण दादा, नरखेड तहसील आणि नरखेड तालुका हा मुख्य ठिकाण आहे. या ठिकाणी दोन आधार सेंटर आहे. तुमचं एक आधार सेंटर बंद असल्याकारणाने विद्यार्थ्यांना घंटोघंटी त्या एकाच आधार सेंटरवर उभं राहावं लागते, त्यांना खूप त्रास होत आहे. आणि तुम्ही त्यामध्ये काही निवेदन दिलं की केव्हा चालू होईल का बोलाल याबद्दल?
हो, आम्ही वारंवार निवेदन करतच असतो त्यांना, पण हे प्रोसेस कसे आहे, सेंट्रलचं सेंटर असल्यामुळे हे सेंट्रलवरून प्रोसेस होऊन येते. तर त्यामुळे आता जे आमच्या वरचे अधिकारी आहे महा IT सेलमध्ये, तर आम्ही त्यांना वारंवार विनंती करत असतो, त्यांच्या थ्रू ते मेल पाठवत असतात. आम्ही 2-3 वेळा इन्क्वायरी केली असता त्यांनी आम्हाला तेच सांगितले की अजूनपर्यंत तुमच्या ऑपरेटरची ID बनवून आलेली नाही आणि काही दिवस तुम्हाला थांबावं लागेल.
तरी पण आणखी किती महिने थांबावं लागेल असं ते म्हणाले?
आता ते सांगत नाही आहे, त्यांनी सांगितले की 4 महिन्यापासून अजूनपर्यंत कोणत्याच नवीन ऑपरेटरची ID बनलेली नाही आहे. आता ती किती वेळ आम्हाला थांबावं लागेल ते आम्हाला कन्फर्म तर अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण त्यांनी असं आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर ते प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे तेच आधार सेंटर आहे जे गेल्या दिवाळीपासून बंद आहे आणि रोज विद्यार्थी, नागरिक, लहान मुलं या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी येतात, पण त्यांना निराश होऊन गावी परतावं लागते. या ठिकाणी काही कॉलेजचे विद्यार्थी, आपण त्यांच्याशी चर्चा करूया की ते काय यासाठी कशासाठी आले या ठिकाणी आणि आधार अपडेट यांचं होत आहे की नाही. नमस्कार दादा, तुम्ही कशासाठी आले?
मी आधार कार्ड काढण्याकरता आलतो, पण आधार सेंटर बंदच असते.
तुम्ही रोजच येता का?
रोजच येऊन राहिलो, 3-4 दिवस झाले सतत येऊन राहिलो, पण बंदच दिसून राहिलेला आहे.
आणि मग तुम्ही दुकानवाल्यांना काही विचारलं वगैरे नाही का, का बरं बंद आहे?
नाही, विचारलं होतं पण त्याने सँक्शनल.
सांगितलं की वरतूनच बंद आहे.
हा, वरतूनच बंद आहे बा, साईट नाही आहे असल्यामुळे.
आणि तरी पण गावामध्ये आणखी एक आधार सेंटर आहे, त्या ठिकाणी भरपूर गर्दी असते, त्या ठिकाणी तुम्ही गेले होते का?
मी त्या ठिकाणी गेलो होतो पण नंबरच माझा लागला नाही.
नंबर लागला नाही. तुम्ही रोज जाताय, रोज येताय, तुम्हाला त्रास होत आहे, तुमचे कामं टाकून तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड काढण्यासाठी.
रोज आम्ही शेतीचे कामं टाकून पूर्ण या कामाकरता येऊन राहिलेलो आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दिवसेंदिवस या ठिकाणी दूरदूरचे नागरिक या ठिकाणी आधार कार्ड काढण्यासाठी येते आणि त्यांना खूप त्रास होत आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की या ठिकाणचं जे आधार कार्ड सेंटर ते लवकरात लवकर चालू करण्यात यावं. भाऊ, तुम्ही या ठिकाणी कशासाठी आले?
दादा, आम्ही आधार कार्ड काढण्यासाठी आलो दादा. खूप दिवस झाले बंद आहे तो.
केव्हापासून बंद आहे?
दिवाळीपासून बंद आहे दादा.
तुम्ही रोज येता आणि रोज वापस जाता का?
रोज येतो, रोज वापस जातो दादा.
तरी पण बंद आहे.
हो.
मग काय वाटतं तुम्हाला, चालू झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
झालं पाहिजे. आमच्या स्कॉलरशिपचे फॉर्म भरायचे दादा.
नाही, बरोबर आहे. कॉलेजवाले त्रास देत असेल की फॉर्म भरा, ठीक आहे, कॉलेजचा फॉर्म भरायचा आहे, आधार कार्ड अपडेट पाहिजे, जन्मतारीख पूर्ण नसते, मोबाईल नंबर लिंक करायचा असते, नाही का, बँकेचे काम अडलेले असतात आणि खूप त्रास सहन करावा लागत आहे.
हो दादा. हो दादा. हो.
तर काय म्हणाल तुम्ही शासनाला की आधार कार्ड सेंटर केव्हा चालू झालं पाहिजे?
लवकरात लवकर चालू झालं पाहिजे दादा आमचं. आता किती कामं अडून राहिले आमच्यावाले आधार कार्डमुळे.
धन्यवाद भाऊ. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी विद्यार्थ्याचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर आधार कार्ड सेंटर सुरू झालं पाहिजे, जेणेकरून त्यांचे जे थांबलेले काम आहे ते लवकरात लवकर पूर्ण होतील आणि त्यांना जो त्रास सहन करावा लागत आहे तो कुठेतरी त्यांना दिलासा मिळेल जेव्हा नरखेडमध्ये हे आधार सेंटर सुरू होईल. तुम्ही पाहू शकता श्री पंढरीनाथ कला वाणिज्य महाविद्यालयाचे हे विद्यार्थी यांना किती रोजच्या रोज त्रास सहन करावा लागत आहे. भाऊ, तुम्ही आधार कार्ड काढण्यासाठी आले आहे का?
भाऊ, मी 3 महिन्यासाठी माझ्या पोरीचं आधार कार्ड काढासाठी घुमून राहिलो.
अच्छा.
3 महिन्यापासून भाऊ, नरखेडमध्ये दोन आधार सेंटर आहे. एक आधार सेंटर बंद आहे.
अच्छा,
दुसरा आधार सेंटर आहे तो तिथं फक्त अपडेट होऊन राहिली.
ठीक.
तिथं तो नवीन आधार कार्ड काढून नाही राहिला. माया पोरीचं आधार कार्ड काढायचं आहे. ते 3 महिन्याची झाली आहे, चौथा महिना सुरू आहे, अजून आधार कार्ड नाही निघाला आहे.
मग
शेवटी मग इथून नरखेडहून मला काटोल जावं लागलं. काटोलला गेलो, लहान पोरीला घेऊन काटोलला गेलो. काटोलले आधार सेंटर बंद आहे. मग शेवटी जलालखेडा जावं लागलं. तर जलालखेडले बी अजून आता ते झालं की नाही झालं माहित नाही. इतकी परेशानी होऊन राहिली आधार कार्डसाठी.
पण नरखेड शहरातील हे मुख्य आधार सेंटर आहे जे तहसील ऑफिसमध्ये होतं आणि ते गेल्या दिवाळीपासून बंद आहे, तर चालू झालं पाहिजे ना लवकरात लवकर.
हो. हो. चालू भाऊ, लहानशी पोरगी घेऊन परेशानी, सगळ्या कॉलेजच्या पोराले परेशानी, पुऱ्या नरखेडच्या लोकांना परेशानी. एक आधार सेंटर चालू आहे, तो फक्त अपडेट करून राहिला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दिवसेंदिवस नरखेड शहरामध्ये आधार कार्डचे हे दुकान बंद असल्या कारणाने नागरिकांना किती त्रास सहन करावा लागत आहे. त्यांचं एकच असं मागणं आहे की लवकरात लवकर नरखेड शहरातील बंद असलेलं हे आधार सेंटर लवकरात लवकर चालू करण्यात यावं आणि आपण पुन्हा जे आधार सेंटर नरखेड शहरातील सुरू आहे त्या एका दुकानाला आपण भेट देऊया. मित्रांनो, नरखेड शहरातील हेच ते दुसरं आधार सेंटर आहे, ज्या आधार सेंटरमध्ये नागरिकांची सर्वात जास्त अपडेट करण्यासाठी, जन्मतारीख टाकण्यासाठी आणि काही चुका असल्या तर दुरुस्त करण्यासाठी या आधार सेंटरवर सर्वात जास्त नागरिक येतात. तुम्ही पाहू शकता या आधार कार्ड सेंटरमध्ये नागरिकांची गर्दी झालेली आहे. या आधार सेंटरमध्ये तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून मिळेल, तुमच्या आधार कार्डमध्ये काही चुका असेल तर त्या चुका दुरुस्त करून मिळेल आणि काही बँकेचं जर काम असेल तर सर्वच या एका आधार सेंटरमध्ये तुम्हाला सर्वचे सर्व कामं करून मिळेल.
हे नाव बदलत नाही का? म्हणजे तिथं पायल दीपक धोरे, दीपक धोरे, पायल दीपक धोरे पाहिजे, तिथं राव आला बाकी तर माझी PC बी आहे, सर्वच आहे.
तुम्ही पाहू शकता दिवसेंदिवस नागरिकांची गर्दी या ठिकाणी वाढलेली आहे.
हा हो, म्हणजे पायाच्या नावावर राव आला
एकमेव असे एक उत्तम सर्व्हिस देणारे गायत्री मोबाईल शॉप या ठिकाणी हे आधार सेंटर लागलेलं आहे आणि नागरिकांची या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गर्दी होत आहे.
जन्म दाखला आहे ना सर्वच. हा हा, वरून बंद आहे म्हणजे नाव चेंज होणार नाही का?
नाही, सध्या बंद आहे, होऊ शकते सध्या बंद.
तर सर्व डॉक्युमेंट सर्व ओरिजिनल आहे, सर्व आहे ना, मग नाव का चेंज होऊन राहिलं?
दादा, तिकडून बंद आहे.
वरून लहान 18 वर्षापर्यंत, माझं ऐकून घ्या, 18 वर्षापर्यंत नवीन आधार कार्ड बंद आहे, नेम करेक्शन बंद आहे, बाकी फक्त अपडेट होऊ शकते.
हे मग TC वर इथेच आहे, जन्मतारीखवर इथेच आहे. हां. हां. अपडेट तर झालंच आपलं पण.
हो, वरून बंद दिलेलं.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करणं सुरू आहे आणि व्यवस्थित जे जे प्रॉपर डॉक्युमेंट्स लागत आहेत तेच या ठिकाणी ते स्वीकारतात. दररोज जवळपास 50 ते 100 नागरिक बाहेर गावून आणि नरखेडचे सुद्धा या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करण्यासाठी येतात. एकमेव असं आधार कार्ड सेंटर. दादा, सध्या कुठल्या कुठल्या प्रकारचे आधार या ठिकाणी अपडेट होत आहे?
18+ वाले आधार अपडेट होत आहे, करेक्शन होत आहे. आणि जे लहान बाळांचे आहे, जे छोटे बाळ आहे किंवा जे नवीन आधार कार्ड करणं चालू आहे ते बंद आहे, कारण ते पेंडिंग मध्ये जात आहे सध्या.
ते बंद आहे. अच्छा,
आपण अगर आधार कार्ड टाकलं बी ते तर पेंडिंग मध्ये चाललं जाते ते किंवा मग रिजेक्शन मध्ये जातात.
म्हणजे केव्हा जनरेट होईल याची काही गॅरंटी नाही.
नाही, सध्या अजून 2-2, 3-3 महिने झाले लहान मुलाचे आणि 18- जे 18च्या पेक्षा कमी आहे त्यांचे करेक्शन अजून बंद आहे.
बंद आहे.
हो.
फक्त जे 18+ आहे त्यांचे आधार कार्ड अपडेट करणं सुरू आहे.
हा, त्यांचे करेक्शन नाही, 18- वाले अपडेशन सुरू आहे, फक्त जे नावात करेक्शन होतात ना, नावात स्पेलिंग वगैरे मिस्टेक असतात, ते करेक्शन नाही होत आहे, ते पेंडिंग मध्ये जात आहे किंवा रिजेक्शन मध्ये जात आहे.
सुरू आहे. म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करणारे जे आधार कार्ड आहे सध्या ते सध्या बरोबर.
हा, डॉक्युमेंटसाठी खूप सारा प्रॉब्लेम येते याच्यामध्ये.
धन्यवाद भाऊ.